हल्ली एक गोष्ट लक्षात आली आहे की कुळाचार किंवा कुळधर्म हा काही काही ठिकाणीच होताना दिसतो, बऱ्याच ठिकाणी होत नाही. त्याला कारण दिलं जातं की आम्ही शहरात राहतो, गावा आई वडील गावाकडे आहेत. हल्ली काय झालेलं आहे, दोन भाऊ जर असतील तर अशी प्रथा पाडली आहे की मोठ्याने करायचं, मोठा मुलगा जो असेल त्याने करायचं. मग धाकट्यांनी काय करायचं? काही ठिकाणीच असं होतं की दोन्ही एक म्हणजे संपूर्ण कुटुंब एकत्र येतं. आता समजा एखादे आई वडील आहेत, आई वडील गावाकडे आहेत, दोन मुलगे आहेत, त्यांना दोघांचे हे लग्न झालेले आहेत, संतती आहे. एक मुलगा समजा मुंबईत आहे आणि एक मुलगा पुण्यात आहे आणि देव त्यांचे गावी आहेत. मग कुळधर्म कुठे व्हायला हवा? तुम्ही राहा. एक तर त्याला सगळ्यात पहिला पर्याय हा आहे की सगळ्यांनी एकत्र एका ठिकाणी आई वडिलांकडे जमा किंवा एका भावाकडे जमा आणि तिथे तुमचे कुळाचार करा. पण हल्ली बायका बायकांचं पटत नाही, मग त्यांच्याकडे देव आहे, त्यांचं ते करतील, आपण कशाला जायचं का? त्याच कुळाचं तुम्ही नाव लावता, त्याच कुळाचं आडनाव लावता आणि त्याच कुळाचे कुळधर्म कुळाचार करायचे म्हटले की मोठा करेल, आई वडील करतील म्हणून असं ढकलता. त्याचा दोष फक्त तुम्हाला लागतो, ना त्या आई वडिलांना लागत, ना जो करतो त्याला लागत. त्यांना तर करणंच आहे. पण विभक्त कुटुंब जर का तुमचं असेल तर मी म्हणते ज्याने त्याने आपापल्या घरी करावा. तुम्ही दोन चुली दोन चुली म्हणजे दोन गॅस मांडलेत, दोन ठिकाणी तुम्ही स्वयंपाक करता, दोन ठिकाणी तुम्ही उठता बसता झोपता, दोन वेगवेगळी घरं सुद्धा विकत घेता. मग त्या देवांना का एका ठिकाणी बांधून ठेवता? आपापल्या घरी आप जो काही स्वयंपाक कराल तो कुळधर्म कुळाचार प्रत्येकाने आपापल्या घरी करावा. तुमच्याच कुटुंबावरती तुमच्या कुलदैवतेचा वरदहस्त राहावा म्हणून कुळाचार केले जातात. करायला लागतील, आमच्या सासूने हे नाही तेच उद्योग करून ठेवले, आम्हाला हे सगळं करायला भाग पाडलं, अशा म्हणणाऱ्या सुद्धा बायका आहेत. पण याच्यात आईचा संसार तर होऊन गेलेला आहे, त्यांना काही फरक पडणार नाही, त्यांनी नाही केलं तरी काही फरक पडणार नाही. तुम्हाला मात्र पडेल, कारण तुमची पुढे पिढी घडायची आहे. त्यामुळे कुळाचार जरी विभक्त असाल तरी प्रत्येकाने आपापल्या घरी आपापला कुळाचार करायलाच हवा.